नमस्कार. आज आपण ढाकांबे गावातील आमचे मित्र आणि प्रगतशील बागायतदार दीपकराव माणिकराव बोडके यांच्याकडे आलेलो आहे. तर ही जी फॅमिली आहे एक कॉन्सन्ट्रेटेड फार्मिंग करत असते, म्हणजे सांगायचा उद्देश की जीव ओतून शेती करत असते. त्यांच्याकडे आजही पाहिलं भोपळा पीक आहे, टोमॅटो पीक आहे, वांगी पीक असतं, काकडी पीक चालू आहे. आणि आज आहे ना 6 नोव्हेंबर आहे, तर मध्ये रेट नसल्यामुळे बऱ्याच लोकांनी काय केलं की थोडे प्रयत्न सोडले, परंतु ह्यांनी यांच्या कुठल्याच प्लॉटमध्ये प्रयत्न सोडले नाही. परिणामी 2-3 दिवसापासून जे मार्केट वाढलेलं आहे ते चांगला माल जातोय. तर दीपकराव, तुमची ओळख करून द्या.
मी दीपक माणिकराव बोडके, ढाकांबे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
बरं दीपकराव, आपल्याकडे ह्या वर्षी किती एकर टोमॅटो क्षेत्र आहे?
10 एकर आहे.
10 एकर आहे. आणि व्हरायटी कुठल्या कुठल्या आहेत?
व्हरायटी आपल्याकडे 5 आहे. आपल्याकडे आर्यमान आहे, कीर्तिमान आहे, योगी 35 आहे, आपली 4798 आहे, 108 आहे.
हा, म्हणजे ह्या वेगवेगळ्या 5 व्हरायटी लावल्यात आपण.
5 व्हरायटी लावलेल्या आहेत.
मालाची काय परिस्थिती आहे, किती माल निघतोय काय?
माल भरपूर निघतो, दररोज 300-350 कॅरेट डेली आहे.
डेली हार्वेस्टिंग चालू 300-350 कॅरेटची.
दररोज हार्वेस्टिंग चालू आहे.
आणि आपण जे आता टोमॅटोला स्प्रेचं, ड्रिपचं, सॉईलचं शेड्यूल दिलं होतं, त्या रेटमध्ये तुम्ही थांबवलं, चालू ठेवलं, काय केलं?
आता जे व्हायचं ते म्हटलं शेवटलाच होईल बघू म्हटलं, पण ते बंद न केल्याचा आज असा फायदा झाला आहे की जे आपण खर्च केला किंवा जी माल असेल, साईज असेल, लाल असेल, क्रॅक न होणं, ह्या प्लॉटला लावल्यापासून तर म्हणजे आत्ता आज 6 नोव्हेंबर आहे, जवळजवळ आहे ना 2 नोव्हेंबरपर्यंत पाऊस जवळजवळ पडतच होता आमच्या भागात तरी.
हां
आणि अजून जमीन आहे ना ही बघा सुकलेलीच नाही, अजून वल्लीची ती वल्लीच आहे बुवा असं.
हां म्हणजे आणि जे शेड्यूल्ड आहे सॉईलचं, ड्रिपचं, स्प्रेचं, कीड रोगाचं, हे पूर्ण फॉलो केलं आपण?
पूर्ण जे ड्रिपचं ॲप्लिकेशन असेल, खतं लिक्विड वगैरे ते वापरले, जो स्प्रे असेल तो वापरला, बुवा असं दररोज फवारला असा पण भाग नाही, पण जे प्रमाणे शेड्यूल आहे त्याच प्रमाणे चाललो. त्यामुळे ना आज मी तुम्हाला दाखवतो तंबाटी. हे बघा आज 6 नोव्हेंबर आहे, हा जो शेंडा आहे, ही फुलकळी, ही त्याच्यामुळे फक्त हा जो काही माल असेल, समजा एक उदाहरण, आता याच्यामध्ये बराच दिवस झाला माल खुडतोय मी, हे बघा ही साईज असेल, हा माल असेल समजा, आता याच्यामध्ये खुडा चालू आहे हा आज. आणि हा बघा माल, हे इकडं बघा ग्रीन उलट करा झाड आहे, हे बघा असं,
माल पाहू शकतो प्लॉटवर, फुल लोड झाड आहे. हां,
ही कीर्तिमान व्हरायटी आहे.
कीर्तिमान व्हरायटी बघा, कलर, क्रॅकिंग, लोकांची बोंब असती. हां, झाडावर माल पहा तुम्ही. हां, फुल लोड आहे. हां, बंच कुठलाही काय झालं नाही, हार्वेस्टिंग पूर्ण चालू आहेत. हां, त्याची क्वालिटी पण एकदम चांगली आहे. हां, एकदम चांगलं आहे. आणि खाली पण परिस्थिती पाहतो बा, वावराची परिस्थिती अशी आहे पाण्याची.
काही नाही का एका झाडाला माल असा काही प्रकार नाही बस.
हा, म्हणजे झाडाने ग्रीनरी टिकून आहे, फांद्या शेंडा चालू आहे, मालाला कुठेही क्रॅचेस क्रॅकिंग नाहीये, करपा नाही.
हा चालू आहे हो, काहीच नाही काहीच. आता हा माल असेल समजा इतका लाल झालाय 100%, पण याला कुठल्याही प्रकारचा स्क्रॅच नाही, काही नाही, एकदम 100 हो क्वालिटी हो, क्वालिटी हो विकतोय हो.
हा, म्हणजे मालाची क्वालिटी पाहतोय की आपण एकदम चांगली क्वालिटी मार्केटमध्ये विकतोय. तर तुम्ही त्या सगळ्या शेड्यूलवर समाधानी आहे?
100% माझं तरी मत आहे. सर्व शेतकरी बांधवांनी बुवा यानं ते सोडलं आपण हा स्प्रे करू असं काही नाही. जे शेड्यूल आहे रेग्युलर प्रमाणे त्याप्रमाणे जर चाललं ना, खर्च बी हा मापात लागतो आणि त्याप्रमाणे माल बी टिकतो आणि माल बी चालतो, ते त्याचप्रमाणे चाला बुवा असं.
मग तुमचं काय म्हणणं आहे, Swarajya Agro मॉलचा आपण जे शेड्यूल वापरतोय ते?
100% सर्व शेतकरी बांधवांना म्हणजे विनंती आहे का बा ते फॉलो करा तुम्ही. का आता बा कमी खर्चामध्ये आणि झाड जे आज इतका पाऊस होऊन ते क्लिअर आहे त्याला का फक्त बा स्वराज्यामुळेच आहे माझं तरी म्हणणं आहे, स्वराज्य ॲग्रोमुळे.
मित्रांनो, नक्कीच आपण आता दीपकरावना आम्ही त्यांच्या वडिलांपासून आम्ही पहिल्यापासून काम करत असतो, तर नक्कीच आपण आपल्या 2 एकर 5 एकरपैकी एखाद्या प्लॉटला कुठलाही क्रॉप असू दे, एखाद्या प्लॉटला वापरून एक शहानिशा करून आपलं पीक कसं काय चांगलं येईल योग्य खर्चात आपण प्रयत्न केला पाहिजे.
यावर्षी सारखा पाऊस कधीच पडलेला नाही. ही ग्रीनरी तुम्ही जाणतो वगैरे कोणतं बी झाड बघा म्हणजे हाय त्याच्या खूप म्हणजे ह्या वर्षी सारखा पाऊस कधीच पडलेला नाही. पत्ती टिकून आहे बुवा अजून.
आणि झाडा ॲव्हरेज आपण पाहतोय 10-10 किलो ॲव्हरेज माल आतापर्यंत निघून गेलेला आहे, अजून माल चालू आहे.
चालू आहे हो.
चला, thank you.
Thank you, धन्यवाद.